आपल्या सर्वांकरताच आजचा क्षण अतिशय आनंदाचा आहे, ऐतिहासिक आहे. छत्रपती शिवरायांनी ज्या वाघनखांचा उपयोग करत या स्वराज्यावर चालून आलेल्या औरंगजेबाचा सरदार असलेल्या अफजल खानाचा त्या ठिकाणी वध केला होता आणि तो चित्तथरारक प्रसंग पिढ्यानपिढ्या आपण सगळे ऐकत आलो. त्या प्रसंगामधलं जे प्रमुख शस्त्र होतं ते वाघनख, जे अनेक वर्ष त्या ठिकाणी लंडनच्या म्युझियममध्ये होती, ती आपल्या भारतामध्ये या ठिकाणी आली आणि खऱ्या अर्थानं आमची राजधानी असलेल्या साताऱ्यामध्ये वस्तू संग्रहालयामध्ये आता ती आपल्या सर्व भारतीयांना, सर्व शिवप्रेमींना दर्शनाकरता उपलब्ध झाली. मला असं वाटतं यापेक्षा मोठं भाग्य आपलं कुठलंच असू शकत नाही. प्रत्यक्ष छत्रपतींच्या इतिहासाशी जुडण्याची संधी या वाघनखांच्या माध्यमातून आपल्याला मिळाली आहे.